तर हे गाईज, गुड मॉर्निंग. आता वाजले आहे सकाळचे सात. मी आली आहे खाली. आता कामाला सुरुवात करेल दुपारी दोन वाजता.
भाई ये पूरा ही चेंज होगा, पूरा ही चेंज होगा।
बोल.
हा, जेवण करते मग बोलते.
जब भी हम मिलते हैं कुछ ना कुछ गाड़ी में कांड हुआ होता है।
ही आहे फाल्गुनी, काल बाहेर गेली होती.
ये बताया करो कुछ मॉडिफिकेशन कराया, कुछ ये कराया वो कराया, टायर ठुके टायर ठुके
यांचं जेवण झालेले आहे, मस्त आरामात बसले आहे.
हा दुसरा राऊंड आहे हा.
और हमेशा इसी जगह हमेशा
आणि तिचा हा दुसरा राऊंड आहे. तिला ती स्टॉक छोट्या छोट्या स्टॉकमध्ये जेवण करते.
कॅमेरासमोर.
हम्म, ही थोडीशी लाजते आणि हिला कसं कसं होते, चक्कर पण येते हिला. <laughs> अरे यार, आता सध्या दिवाळीच्या सुट्ट्या सुरू आहे म्हणून, नाही तर मग घरी कोणीच नसते.
मेंटली वीक आहे ती.
अभी अपनी हैरियर निकाल ली, आधी निकाल ली।
हा श्री आहे, हा नुसता ठेचा खात आहे.
बाहर निकलना इलीगल है। लास्ट टाइम इनकी गाड़ी से बाहर निकला था ना, तो एक कमेंट पढ़ा मैंने, उसमें लिखा था कि इलीगल है ये, तुम्हारा चालान कट सकता है।
हम्म. आता मी पण जेवण करते, मला पण भूक लागलेली आहे.
तो मैंने उसको रिसर्च किया, मैंने पढ़ा पढ़ा, तो एक्चुअल में सनरूफ से बाहर निकलना इलीगल है।
ही एकटी एकटी जेवण करून घेते ही. हा सौरव जोशी नुसता बडबड करते.
नहीं, चलती गाड़ी से निकलना।
आता आम्ही करणार आहे जेवण. फाल्गुनी आणि मी जेवण करत आहे.
फक्त ठेचा पाहिजे.
लाईटच गेली आहे.
फाल्गुनी फक्त ठेचा खाणार आहे.
बापरे बाप, किती सारा ठेचा आणला.
आमच्याकडे केलं आहे आज तुरीच्या दाण्याचं आळण, मस्तपैकी पराठा.
मस्तपैकी भात.
हम्म.
ये लो आपका खाना. एक बाईट घेऊन
हम्म. टेस्टी टेस्टी झालंय आळण.
वळण.
आळण.
आळण.
हम्म.
लिंबू. तुम्ही पण टेस्ट करा मस्त.
आळंदी डोके.
भटकी दाल.
तुला आवडलं? हम्म. काय म्हणायचं तुम्हाला?
का म्हणू, बोलण्याला शब्द नाही तोंडात.
हम्म. सीझनचं पहिलं तुरीच्या दाण्याचं आळण खाल्लं, आता कसं वाटत आहे?
एकदम मस्त.
हम्म.
सुकून मिल गया हमको. छान छान.
हम्म.
सुकून.
पोट झोंबून आला.
या सीझनचं पहिलं तुरीच्या दाण्याचं आळण.
आता आम्ही चुलीवर करू है ना.
हम्म. आम्ही चुलीवर पण करू, तुम्हाला ते पण दाखवू, हे करून दाखवू. तर हे आले आमच्याकडे पाहुणे, अवनी मॅडम.
आहे आता आयु.
हॅलो,
अभि.
हे बघा.
ये ना. नाही का बरं? घरी नाही जात लोक.
<laughs> आणि हे आयु दादा खूप दिवसानंतर आले. कुठे गेले होते तुम्ही?
आगमन झालं.
कुठे गेले होते?
बर. अरे यार, नाही करू.
बाहेर. कुठे गेला होता तू आयु?
घरी नाही, घरी नाही झोपत तर इथे काय झोपता?
आयु, तू कुठे गेला होता?
कुठेच नाही.
मग इतके दिवस आला नाही, तू कुठे गेला होता म्हणून?
मी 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 ते मोठ्या पार गेला होता.
वॉटर पार्क मध्येच होता का एवढ्या दिवस?
हो.
हो. चला पाय ना मारू.
कुठून जाते?
गणपती बनला तिथे. हो.
हे कशाला मारताय त्याला?
मला मला
ठीक आहे.
जोरात घे आमच्या चप्पाची.
नाही, त्याला तेच नाही खेळतो, लपचू पण खेळतो.
हा, पण इथे काही आयुष नाही लपायला.
<laughs> लपन छुपन.
अच्छा, मग आम्ही इथे इथे दरवाजाच्या मागे झोपू, इथे पण आणि तो पण.
हम्म
बस झालं.
इथं याच्या खाली पण जाशील.
हम्म आम्हाला बोलता येत नाही, पण किती बोलू असं समजत हो.
वा, कर दाखव माझी फोटो.
तुझी शाळा कधी सुरू होणार आहे? हम्म कधी शाळा सुरू होणार आहे?
ए लागू रोज करत जाणार
अवनी खूप प्रयत्न करत आहे त्याला घरी घेऊन जाण्याचा, पण त्याला इच्छा नाही घरी जायची, है ना आयु?
पण तो काही येत नाही आता.
आम्ही
हो, इथेच राहतो म्हणते. ठीक आहे.
सपना नर्सिंग होम.
घरी जाते का? हॅलो हॅलो.
अयो अयो.
आयु लपला आहे इथे, अवनी त्याला शोधत आहे. हा आयु इथे लपलेला आहे.
चोर.
आम्ही अवनीची मजा घेत आहे. आली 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 अवनी आली अवनी आली. लप लप.
एक लाख दिले कोणाचे? हो.
अरे बाकी पैसे एक काम ना, बाकी पैसे
अवनी आलेली आहे, आयूला शोधत आहे. आयु दिसला अवनी?
एकांकित जाऊन द्या म्हणजे असं डायरेक्ट नाही मित्र तो तेच तो माझी का जिम्मेदारी आहे.
कुठे आहे? तुझ्या घरी गेला होता ना तो रडत रडत.
मेरा घर का शिल्लक नाही वारसा नाही आहे माझ्या.
हो, रडत रडत गेला होता. आमच्या व्हिडिओमध्ये बघून घेशील, आमच्या व्हिडिओत दिसेल तो.
मी काय बोलतो म्हणतो सर, मी काय करू म्हणून
कुठे शोधत आहे तू?
बोललो मी खूप.
सगळ्यांकडे शोधले.
सगळ्यांकडे शोधलं तू? घाबरून गेलेली आहे आता आयूला शोधून शोधून.
माझा भाऊ कुठे गेला हिच्या मनात सुरू आहे.
हा जाऊ दे मग आता, जाऊ दे. अवनी, आयु, आयु <laughs> आयु.
ना, आणि मला घरी नाही जायचं.
हो, बिचारी शोधत
घरी नाही जायचं.
देवाने काम बोललो
होती. तिला छान वाटलं आयु भेटला तर, ना? घाबरली होती तू? कसं वाटत होतं? घाबरली होती तू?
ते काय त्याच्या भरायला आता मी भरायला जात नाही म्हटलं.
हा, घाबरली होती. मग कुठे कुठे शोधलं तू?
तो काही पळाला नाही म्हटलं, पळायला काय तो पळाला तर म्हटलं तोंड बंद करून सगळं बंद.
हो का?
म्हणजे बोला म्हटलं तुम्ही तो दिसतो म्हटलं पैसे आहे की नाही रुपये कमवला जातो.
आयूनी मजा घेतली होती अवनी दीदीची, हो ना? <laughs> आयु तुला मजा आली? पण अशी मजाक नाही करायची. हा हा.
एक लाख टाकले बँकेत, पण बाकीचे पैसे नाही.
हु हा हा
काऊ
माझी जिम्मेदारी थोडी.
लोट ते
काय मला कोण दिलं?
आज आयूला बिलकुल जायचं नाही आहे. एक तास झाला आहे आयु आलेला आहे तो.
कोणी दिलं?
नाही.
हम्म.
बोम आहे का तो?
खाणं दे, मी खाते.
आ
या ये झोप, आपण झोपू.
ना
आजा, असं असं लेटून आपण खेळ खेळू.
चोर, चॉकलेट चोर.
हा निघाला का?
हं?
दाखव.
नाही आली.
आ मम्मा
ओढला,
अवनी जेवली का तू?
ओढ ना.
काय जेवली?
हम्म.
वांग्याच्या भरीत.
वांग्याच्या भरीत अशी खाऊन बोलते तू.
निघालं निघालं,
चॉकलेट आहे वाटतं तोंडात आहे ना?
नाही.
मग
गेलं ना तोंडात.
अवनी लाजत आहे.
मी तुला मी तुला फेशियल करून देतो.
तर ही खूप सुंदर डान्स करते, आम्ही दाखवू तुम्हाला तिचा डान्स सुद्धा. तर चला भेटू थोड्या वेळाने.
असा
बाथरूममध्ये इकडे घे, तुला भूक लागली ना, घे घे. आमच्याकडचे मित्रमंडळी. तर आम्ही चाललो आता वरती, जेवण झालं आमचं. आता राघोबाला जेवण देत आहे. आमचा राघोबा म्हणजे दाखवते मी तुम्हाला. हा आहे आमचा राघोबा. राघोबा असं नाही की त्या मी त्याला आतमध्ये कोंडून ठेवलेला आहे, तो बाहेर पण राहतो. मांजर वगैरे येते म्हणून मग मी त्याला पिंजऱ्यात ठेवलेला आहे थोडा वेळ, मग तो बसून राहतो. राघोबा राघोबा, हो भूक लागली तुला?
दादूदा
हो जेवण करून घे.
ये, आपण चिडिया पाहू, चिडिया.
भूक लागली ना बाळा? हो जेवण कर. हो ना, जेवण करा. आता राघोबाला जेवण दिलं आहे. निधी इथे येऊन बसली अभ्यासाला, कारण लाईट गेलेली आहे, नाहीतर ती इथे येत नाही. थोडासा फरक पडला तिच्यामध्ये अभ्यास करण्यामध्ये. अभ्यास करायसाठी तसा फरक नाही म्हणत आहे. ही भांडत राहते नेहमी.
दादा दाखव ना.
हम्म. आज वेळ आहे, माझी बुकिंग पण नाही आहे आज, आणि आता लाईट पण गेली आहे. थोडंसं वर्क करेल. हे आयु आलं इथे वरती त्रास द्यायला.
मी बाबाला घेऊन चाललो.
जा ना मग खाली खेळा ना तुम्ही.
ते माझ्यासोबत नाही.
खेळते खेळते जा.
देव ओ देव देव ओ देव देव
कोण कुठे?
इकडे एक इंग्लिश देवरी इकडं.
ओके. मला आलेली आहे एक बुकिंग, मी चालली आहे रेडी होऊन तिकडे. चला तर मी निघाली आहे जायला.
सो तुम्हाला ना प्रश्न पडेल की मी बुकिंग आली म्हणजे काय आलं. ॲक्च्युली माझं ब्युटी सर्व्हिस आहे, होम सर्व्हिस, त्यामुळे त्याची बुकिंग आलेली आहे. मी चालली आहे. असं व्हिडिओ करणं योग्य नाही आहे, पण मी खूप गाडी स्लो चालवते. ठीक आहे, भेटू. तसंही मला सकाळपासून थोडं बोर होत होतं, बुकिंग नव्हती कोणतीच. बुकिंग आली की बरं वाटते, तेवढंच अर्निंग पण होऊन जातं. माझं पॅशन म्हणून मी करते हे. तर मी लोकेशनला पोहोचलेली आहे.
यावेळेस ना
मला वाटते मागच्याच वर्षी ऑपरेशन केलं ना काहीतरी.
नाही नाही नाही, मागच्या वर्षी नाही केलं. तेच सांगत आहे, तेव्हा भरती झाले होते दोन वर्षापूर्वी ते. या इथे त्यांना हे वाढून गेलं होतं ना, खूप ताप वगैरे होता तेव्हा, इन्फेक्शन झालं होतं.
हो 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 हो, इन्फेक्शन झालं.
तर तेव्हा मग ते किडनी स्टोनच निघाला. तर ते तेव्हा या लोकांनी म्हटलं, डॉक्टर लोक असे मागे लागून गेले होते.
तर आता माझं वर्क झालं आहे, मी आता चालली आहे घरी. मी घरी आली आहे. आता आम्ही स्वयंपाक करू आणि मस्त जेवण करू. आज काय करायची आहे भाजी?
मुंगण्याच्या शेंगा.
मुंगण्याच्या शेंगा म्हणजे शेवगाच्या शेंगा. मस्त. त्याच्यामध्ये काय असते?
Protein, calcium, vitamin A, B, C, D.
<laughs> पण खूप पौष्टिक असतात.
आपल्या शरीरसाठी.
चला तर मग आता आम्ही स्वयंपाक करतो. आता भाजी होत आलेली आहे. मी टाकत आहे गरम गरम पोळ्या. सगळेजण जेवायला बसा. झालं. आता मी करत आहे पोळ्या, निधी करत आहे तिच्यासाठी भाजी अलग, कारण तिला मुंगण्याच्या शेंगा आवडत नाही.
खास तरी
हे बघ इकडे चांगल्या गोष्टी नाही आवडत तिला.
चांगल्या गोष्टी खाल्ल्या काही हरकत नसते.
चांगले असते ते शेंगा, चांगले राहते, प्रोटीन राहते त्याच्यामध्ये, कॅल्शियम राहते.
आवड महत्वाची आहे. आवड मेल आवड महत्वाची आहे.
आवड महत्वाची.
तर
स्पेशल स्पेशल
तसं नाही, चांगलं खाऊन का अर्थ आहे? एक ना एक दिन तो मिट्टी में मिलना है. त्याच्यापेक्षा आवडीचं खा.
ए, अशा फालतूच्या गोष्टी नाही बोलायच्या कधीच आयुष्यात. एवढं सुंदर आयुष्य दिलं देवाने तुम्हाला,
सुंदर आयुष्य.
है ना? आयुष्य तुम्ही कसे जगता हे तुमच्यावर डिपेंड आहे.
मस्त जेवण झालेलं आहे माझं. मी आली वर. तर समीर म्हणताय की बोर होत आहे थोडंसं, मला चक्कर मारून आण. ॲक्च्युली त्यांचं थोडंसं छोटंसं ऑपरेशन झालं आहे, तर त्यांचं रेस्ट सुरू आहे. ऑफिसला पण जात नाही आहे, तर त्यामुळे त्यांना खूप बोर होत आहे. सो थोडंसं चक्कर मारून आणते त्यांना. तुम्ही पण चला, तुम्हाला पण नेते. तर आम्ही आत्ताच फिरून आलो बाहेरून. कसं वाटलं तुम्हाला बाहेर फिरून आल्यावर?
छान वाटलं.
हम्म, खूप छान वाटलं. दचके लागले गाडीवर. हम्म, ठीक आहे. आता हे इकडे बघा, अभ्यास सुरू आहे.
या आम्ही फटाके आणले
मच्छर मारले. कोणी दिले फटाके?
मामाने.
अरे बापरे. हे आमची दीदी अभ्यास करत आहे.
तुम्हाला दाखवू का मी कोणते कोणते फटाके आणले?
हम्म, दाखवा कोणते कोणते फटाके आणले.
मामाने नाही का मॅजिक वाली इलेक्ट्रिक वाली फुलझडी दिली.
इलेक्ट्रिक फुलझडी.
हा, आणि याच्यात एक क्रॅकलिंग वाली दिली.
हा, ओके.
आणि आणि ही पण एलेक्स वाली इलेक्ट्रिक फुलझडी आहे.
कोणी दिली?
हम्म.
आणि एक कॅमेरावाला फटाका आहे.
अरे बापरे,
ए लाव ना आता.
आणि ही एक चक्री आहे.
फोटो फ्लॅश फटाका हा सौरव जोशीनी पण लावला होता.
हा, हो.
हा.
आणि ही चक्री आहे.
हो
ही पॉप पॉप आहे.
हो.
हा बटरफ्लाय वाले.
एवढे एवढे फटाके दिले मामानी.
एक तो फोटोवाला फोटो.
हे पा याच्यात नाही नाही नाही, हा उडते.
हो, तर तडतड तडतड ना जात. हो, ओके.
आणि नाही,
हा फोटो.
आम्ही फोडणार आता तुलसी विवाहाला.
आणि टॉप स्पिनर आहे, याला असं लावावं लागते, मग तो असं असं फिरते.
ओके.
आणि हे पॉप पॉप
पुन्हा उभाच तर नाही लावू शकत मी.
चक्री बस.
हो, ठीक आहे मग. चला, good night. Good night.
मी कोण बाय म्हणून, मी तर तुमच्यासोबत.
Good night. आम्ही चाललो आता वर झोपायला. मी आली आहे वरती. जेवण झाल्यावर आम्ही फिरत असतो, पण आम्ही बाहेर गेलो होतो, त्यामुळे आता एक दोन चक्कर मारते आणि मी खाली जाते. तशी लाईटिंग बंद करायचीच होती. मस्त सगळीकडे लाईटिंग लाईटिंग्स लाईटिंग्स. सुंदर. दिवाळीचे दिवस किती छान असतात ना, मला तर फार आवडतात.
तर आता करताय मी एडिटिंग आणि असा गेला आमचा दिवस. तुम्हाला आमचा आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटू. Bye, good night, bye.
ए, भैताड खूपच
<laughs>
मोहित, अरे मी असं हात ठेवला
अपनी भाषा में किसी को नहीं समझ.
आमच्या नागपुरी शब्द आहे भैताड. <laughs> भैताड.